नमस्कार मंडळी, मला काल एका माझ्या मैत्रिणीने मेसेज करून सांगितले होते की मटार पनीरची रेसिपी दाखव म्हणून. तर चला म्हटलं आज मटार पनीर बनवूया. आणि माझ्या घरीही सगळ्यांना मटार पनीरची भाजी खूप आवडते. पण ही भाजी एकदम हॉटेल स्टाईल बनण्यासाठी मी लास्टला व्हिडिओच्या शेवटी एक ट्रिक सांगणार आहे, त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे, मी इथे पाव किलो पनीर घेतलेलं आहे, त्याच्यानंतर मूठभर काजू घेतलेले आहेत आणि 2 चमचे मगजबी घेतलेली आहे, पाव किलो ताजे मटार घेतलेले आहेत आणि 2 मोठे टमाटर घेतलेले आहेत आणि 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आपल्या आवडीनुसार इथे खडे मसाले 2 तेजपत्ता, दालचिनी, 2 हिरवी वेलची. मसाला वेलची माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे म्हणून मी इथे घेतली नाही आहे, तुमच्याकडे असेल तर मसाला वेलची नक्की टाका. आणि बटर घेतलेलं आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरची वापरली आहे कलर चांगला येण्यासाठी आणि आपले घरगुती मसाले सर्व आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला आता इथे ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे, त्यासाठी मी टोमॅटो आणि कांदा पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत आणि एका कढईमध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल टाकून कांदा परतायचा आहे. त्याच्यानंतर पातळ चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे, लसूण टाकायचं आहे, आलं टाकायचं आहे आणि काजू आणि मगजबी टाकून हे सर्व जिन्नस आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे चांगले वाफेवर शिजण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते वाफेने आपली ग्रेव्ही चांगली शिजेल. आणि झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण हे उघडून बघूया झालंय का. मस्त अशी वाफ आली त्याला. हे बघा, आता आपले टमाटर पण मऊ झालेले आहेत आणि कांदा पण एकदम ट्रान्सफर झालेला आहे. तर इथे आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे सगळे जिन्नस थंड करून घ्यायचे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घेते आणि याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घेऊया. तर इथे आपली ग्रेव्ही तयार आहे. तर आपल्याला आता फोडणी द्यायची आहे, त्याच्यासाठी आपण एक कढई ठेवूया. चला, आता आपली कढई पण इकडे मस्त तापलेली आहे. तर त्याच्यामध्ये एक साधारणतः 2 ते 3 चमचे मी तेल टाकून घेते आणि तसंच तेलामध्ये मी हे 2 तुकडे असे बटर टाकते. तेल आणि बटर टाकले कारण मग बटर जळू नये म्हणून मी त्याच्यामध्ये तेल पण ॲड केले. तर इथे मी 2 तेजपत्ता तोडून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर 2 हिरव्या वेलची टाकले आहेत. त्याच्यानंतर दालचिनीचे 2 तुकडे टाकले आहेत आणि हे सगळे खडे मसाले टाकून झाल्यानंतर जी आपण स्मूथ पेस्ट करून घेतली आहे ती आपण ह्याच्यामध्ये ओतायची आहे आणि ते चांगलं सगळं जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ग्रेव्ही चांगली परतवून घ्यायची आहे तेलामध्ये.
आता ह्याच्यामध्ये हे एक 2 ते 3 मिनिटं असं फ्राय करायचं आहे. जास्त फ्राय करायची गरज नाही, कारण आपण ते आधीच शिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त फ्राय करायची गरज नाही आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपले हे घरातले मसाले टाकून घ्यायचे. हे बघा, मी आता इथे 1 चम्मच मीठ टाकतेय, 1 चमचा लाल तिखट टाकतेय, पाव चमचा हळद टाकतेय आणि इथे मी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, ती पण 1 चम्मच टाकतेय. म्हणजे त्याच्याने आपल्या ग्रेव्हीला कलर खूप सुंदर येईल. तर आता आपण मसाले फ्राय करून घेऊया. याच्यामध्ये काजू आहेत, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली कढईला चिकटू शकणार आहे ग्रेव्ही. याच्यामध्ये मी 2 चमचे किचन किंग मसाला टाकलेला आहे, ते माझ्याकडून व्हिडिओमध्ये मिस झालेला आहे, तर तुम्ही 2 चमचे किचन किंग मसाला टाका. आणि हे बघा, आता साईडनं बघू शकता तुम्ही तेल चांगलं सुटत आहे. तर ह्या स्टेजला आपण मटार टाकून घेऊया. हे बघा, मी पाव किलो मटार आहेत, स्वच्छ धुवून टाकते आता याच्यामध्ये. ताजे मटार आहेत, फ्रोझनचे नाही आहेत. चांगलं हलवून त्याला चांगलं शिजवून घेऊया मटारला पहिल्यांदा. चला, ह्याच्यावर आपण आता झाकण ठेवूया, म्हणजे ते शिजेल चांगलं. इकडे साईडला मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये गरम गरमच पाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि बघूया आपले मटार शिजत आहेत काय. वा, किती सुंदर दिसते आपली भाजी, वास पण खूप छान येतोय. आता इथे आपण थोडंसं गरम पाणी टाकूया, म्हणजे आपले मटार चांगले शिजतील. हे बघा, अजून एक 5 मिनिटं शिजू द्यायचं त्याला. रंग पण खूप सुंदर आलाय भाजीला. गॅस कमी करते, नाहीतर ते पूर्ण मसाला वरती उडत राहणार आहे. आणि त्याला झाकण ठेवून 5 मिनिटं शिजू देऊया. चला बघूया आपण आता आपले मटार शिजलेत का. हे बघा, मस्त अशी तरी वरती आली आहे आणि मटार पण शिजलेले आहेत. बघा, रंग किती सुंदर आलाय, अगदी हॉटेलच्या भाजीसारखा. इथे मी बघा फ्रेश क्रीम बाजारातून नाही आणली आहे, ही मी घरच्या घरीच बनवलेली आहे. तर आपली जी घरातील जी दुधावरची ताजी साय असते ना, त्याच्यात मी थोडंसं दूध ॲड करून त्याला चांगलं असं फेटून घेतलेलं आहे आणि त्याच्यापासून मस्त अशी फ्रेश क्रीम बनलेली आहे. मी नेहमी घरी अशीच फ्रेश क्रीम बनवते, जेणेकरून अशा कधी पण आपण काही खास भाज्या बनवतो की त्याच्यामध्ये मी यूज करते. आ हा हा, किती सुरेख दिसतोय कलर.
गॅस थोडासा कमी करूया आणि त्याच्यामध्ये आता आपण पनीर टाकून घेऊया. हे बघा, मी पनीरचे असे बारीक, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कसे पण त्याचे तुकडे करू शकता. कुणाला छोटे आवडतात तर कुणाला मोठे आवडतात. मी ते मीडियम साईजचे असे तुकडे करून घेतलेले. ह्याला आपण काही फ्राय वगैरे करणार नाही, हे पण डायरेक्ट टाकणार आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या स्टेजला तुम्हाला जर का असं वाटलं की ग्रेव्ही खूप थिक होते कारण तर आपण त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी ॲड करू शकतो. थंड पाणी नका टाकू, गरम पाणी टाकल्यामुळं त्याला तर्री चांगली येते. तर आपण गरम पाणी ॲड करू शकतो. कारण जर आपण काय बनवून जास्त वेळ आपल्याला जर भाजी ठेवायची असेल तर ती भाजी थंड झाल्यावर अजून घट्ट होत जाते, त्याच्यामुळे थोडंसं पाणी ॲड करू शकता तुम्ही. आणि ह्याला परत झाकण ठेवून आपल्याला जास्त शिजवायचं नाही, आता 5च मिनटं त्याला हे करायचं आहे. झाकण ठेवूया इकडे. तर पाणी ॲड करून ते परत आता एक उकळी काढली त्याला. आणि हे बघा, मी इथे एवढी अशी 2 चमचे कसुरी मेथी घेतली आहे. त्याला बारीक क्रश करून त्याच्यावरती टाकायचं आहे. त्याचा एक फ्लेवर कसुरी मेथीचा खूप भाजीला छान येतो. ह्याच्यामध्ये टाकायची आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर टाकल्यानंतर आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, कारण मग पनीर आपलं रबरासारखं होऊन जाईल. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया त्याच्यात. आता आपली भाजी तयार आहे. आता द्यायचं आहे आपल्याला एक म्हणजे आपल्याला जर हॉटेलसारखा जर एक स्मोकी फ्लेवर एक पाहिजे असेल तर आपण एक मी ट्रिक सांगणार आहे. त्याला आपण थोडासा स्मोक देणार आहे भाजीला. ते कसं द्यायचं ते आपण बघूया. हे बघा, याच्यामध्ये अशी एक वाटी ठेवून द्यायची आहे आणि हा असा एक कोळसा घेतलेला आहे. ह्याला आपण चांगलं विस्तवावर असं तापून घ्यायचं आहे. हा कोळशाला चांगलं तापून घ्यायचं आहे आपल्याला. तो चांगला असा कोळसा लाल झाला पाहिजे. इथे गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि मग वाटीमध्ये कोळसा टाकायचा आहे आणि त्याच्यावरती लगेच आपल्याला घी टाकायचं आहे. आणि जेव्हा असं मस्त स्मोक यायला लागेल त्यावेळेला पटकन आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आणि झाकण लावल्यानंतर 2 मिनटं आपल्याला उघडायचं नाही आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे बरं का. इथे स्मोक चांगला लागलेला आहे त्याला.
वाटी काढून घेऊया आपण आणि आपली भाजी रेडी आहे, आपण सर्व करूया. आपण भाजी सर्व करतोय तर त्याच्यावर गार्निशिंगसाठी थोडीशी फ्रेश क्रीम टाकून घेऊया. तुम्ही अशा प्रकारे घरी भाजी नक्की ट्राय करा, तुम्ही हॉटेलच्या भाजीला सुद्धा विसरून जाल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मानस, मी ना आज तुझं फेवरेट मटर पनीर बनवलंय.
Oh wow, thank you. वा मम्मा, काय बनवलंयस?